चांदवड तालुक्यातील सोग्रस येथे भीषण अपघात, 10 ते 11 विद्यार्थ्यांचा समावेश. चांदवड तालुक्यातील सोग्रस येथे आज 8 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झालाय. प्राथमिक माहितीनुसार या अपघातात 11 विद्यार्थ्यांचा समावेश असल्याची माहिती मिळाली आहे, तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. अजितदादा पवार माध्यमिक विद्यालयाची सुट्टी होताच विद्यार्थी रस्त्याने घरी जात असताना मालसाने रस्त्याजवळील पुलाजवळ एक छोटा हत्ती वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून वाहन चालक दारूच्या नशेत असल्याचा प्राथमिक संशय व्यक्त केला जात आहे. घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी तात्काळ रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. लवकरच अधिकृत माहिती व पुढील अपडेट्स देण्यात येतील. S9TV news, Malegaon.